श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. शास्त्रीय समजुतीनुसार काही उपवास किंवा समारंभ आहेत जे काही विवाहाशी संबंधित आहे. यापैकी हरतालिका तृतीया व्रत एक आहे. पंचांगानुसार हरतालिका तृतीया व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळला जातो, जो विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. यावर्षी हा दिवस 6 सप्टेंबर 2024 रोजी आहे. असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावाने हे व्रत केले तर तिच्या पतीला निश्चितच दीर्घायुष्य आणि सुखी वैवाहिक जीवन प्राप्त होते. यासोबतच या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. तर आता बघूयात कुठले उपाय आहेत ते. सर्वात पहिला उपाय आहे तो म्हणजे हरतालिका तृतीयेला पूजा केल्यानंतर वृद्ध सवाष्ण स्त्रीला लाल कपडे आणि शृंगाराचे सामान अर्पण करून आशीर्वाद घ्या. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे जर तुम्हाला तुमचे वैवाहिक नाते दृढ करायचे असेल तर हरतालिका तृतीयेला गाईच्या शुद्ध दुधापासून बनवलेली खीर तयार करा. पूजेच्या वेळी ते भगवान शिव आणि पार्वतीला अर्पण करा आणि पतीला प्रसाद म्हणून द्या. माता पार्वती तुमचे वैवाहिक बंध घट्ट करतील. तिसरा उपाय आहे तो म्हणजे संध्याकाळी शृंगार करून शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यानंतर तिथे बसूनच ओम गौरी शंकराय नमः हा मंत्र 108 वेळा जप करावा. यानंतर भक्तीप्रमाणे चुनरी म्हणजेच ओढणी किंवा साडीमध्ये 7, 11 किंवा 21 रुपये बांधावे. यानंतर पूजा झाल्यावर ते पैसे जवळ ठेवून घ्यावे. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो. तर हे होते 3 उपाय. तर तुम्हीसुद्धा या हरतालिकेला यापैकी एक उपाय नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.